नमस्कार.
नमस्कार.
आज 26 सप्टेंबर 2025, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटोचे बाजार जुने माल 150 पासून तर साधारणतः 300 350पर्यंत होते. साऊचे माल होते 250 पासून तर 400 450पर्यंत.
500 550 पर्यंत पण बाजारभाव सावला मिळाला असं कळतं.
साऊचं एक वक्कल गेलं 500 रुपये, पण ते पूर्ण गाजरा माल होता. बाकी मग रेग्युलर बाजार झाले 400, 425, 450 शाहूचे आणि हायब्रिडचे बाजार होते 200 पासून तर 300 350, एखादा अर्ध माल वक्कल 375 पण गेलं.
तर बाजाराचा चढ उतार कशामुळे होतो?
कालच्या पटीत आवक जवळपास 30%च होती. आज कालच्या पावसामुळे दुपारच्या माल पण कमी आलते आणि आपल्याकडे जी पूर्व भागातली आवक येते तिकडं पावसाचं प्रमाण 2 दिवस झालं पुन्हा जास्त आहे आणि त्याच्यामुळे काही ओले पण माल आले होते.
सध्या जी टोमॅटोची आवक चालू आहे त्याच्यामध्ये काही बागा म्हणजे मुलगत आलेले आहेत.
हा, जवळपास खूप डाऊन आहेत, कारण ते माल आहेत ना पोचत नाही.
बाजारभाव खूप डाऊन आहे.
तो माल घेत
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे इथं ज्यूस फॅक्टरी सुरू झाली पाहिजे. काय पर्याय व्यवस्था होऊ शकते?
पर्याय व्यवस्था होऊ शकते, पण ज्यूसचा असं आहे की त्याला थोडंसं टेम्परेचर पाहिजे. या कंडिशनला ज्यूसवाले पण नाही माल घेत. थोडंसं ऊन असलं का त्यांना पण त्या प्रोसेसिंगला यायला त्याला थोडा वेळ लागतो. समजा त्यांचा माल थोडा पडून राहिला तर तो पण खराब नाही व्हावा म्हणून ते थोडंसं त्या वेळेला चालू करतात आणि त्यांचं पण सीझन वाईज काम करतात. ते पेरूचं काम करतात, आंब्याचं काम करतात, त्याच्यानंतर अशा वेगवेगळ्या फळांचं पण ते काम करतात. जसं सिजनेबल कामानुसार त्यांना ज्या वेळेला तो माल, आणि काही कंपन्या अशा आहेत का त्यांना रोजचा 250 टन माल पाहिजे, तेवढा एका वेळेला अवेलेबल होणार नाही आणि तो जर तयार करायला गेला तर त्यांच्या रेटमध्ये मिळणार नाही.
बाजारभाव वाढतील?
बाजारभाव चांगले माल आले तर बाजारभाव वाढतील, पोचणारे माल आले तर नवीन बागा सुरू होतील तेव्हा, आणि ते प्रमाण आता थोडंसं कमीच आहे असं म्हणायला अडचण नाही.
चांगले नवीन बागा सुरू होतील. तर व्यापाऱ्यांची संख्या पण घटली.
व्यापाऱ्यांची संख्या तर त्या पटीत माल पण नाही पुरत आता. नाशिक पट्ट्यातही पण काल तेच प्रॉब्लेम झाले का जे मोठ्या गाड्या भरायला घेतल्या 1000 क्रेटच्या तर 200-500 क्रेट झाल्यावर माल बाजारातला संपून जातोय. आणि एक तर त्या गाड्यांचं भाडं 70,000पासून 1 लाख 1.25 लाखापर्यंत भाडी आहेत, ते पण परवडलं पाहिजे. अशा पद्धतीचं त्यांना पण निर्णय घ्यावा लागतात.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 26 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोच्या बाजारभावामध्ये थोडा फरक झालेला आहे, म्हणजे थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत, ते म्हणजे 50 रुपयांनी वाढलेत. अर्थात जे हायब्रिड व्हरायटी आहे म्हणजे मेघदूत किंवा आर्यमान 108 यांचे बाजारभाव स्थिर आहेत. साधारण 200, 350, 250, 300पर्यंतचा बाजारभाव, एखादं वकल 300चं जातं. परंतु जी गावठी टोमॅटो आहेत म्हणजे साऊ या व्हरायटीला 300, 350, 400, 500, 500च्या पुढे एखादं वकल गेलं. नारायणगावचं जे टोमॅटो मार्केट आहे, या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचा माल येत असतो, त्यामुळे बाजारभाव देखील चांगला मिळण्याचा प्रयत्न नेहमी व्यापाऱ्यांकडे असतो आणि शेतकरी बांधवांचं सुद्धा काम नेहमीच चांगलं राहिलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 27 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव गावठी साऊ या व्हरायटीला 350, 400, 450, 500, एखादं वकल 600 रुपयांनी गेलं. मात्र जे इतर व्हरायटीचे आहेत, जे 108 आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, या व्हरायटीचे बाजारभाव 250, 275, 300 रुपयापर्यंत राहिले. ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याचे बाजारभाव मात्र स्थिर राहिले किंवा थोडेसे कमी झालेले आहेत. साधारण 100-150 रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळाले आहेत. 27 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक देखील घटलेली आहे. साधारण 7 ते 8 हजार क्रेटची फक्त आवक झालेली आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये येण्याचा अधिकचा राहतो. या ठिकाणचे व्यापारी म्हणजे जे स्थानिक व्यापारी आहेत ती सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळवून देण्याचा त्यांचा देखील प्रयत्न राहतो. विशेष म्हणजे या मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ हे सुद्धा शेतकऱ्याच्या हिताचं नेहमी निर्णय घेत असतं. शेतकरी बांधवांनो, सध्या टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेत, परंतु मूड ऑफ होऊ देऊ नका. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत असतात, भविष्यकाळात बाजार वाढतील असं सांगितलं जातंय. सध्या आर्यमान या व्हरायटीचे जे अगोदरच्या लागवडी होत्या ते बाग आता उलगत आलेले आहेत. साऊ, मेघदूत, 108 या व्हरायटीच्या काही नवीन सुद्धा लागवडी आहेत. जे एक नंबरचे प्लॉट आहेत किंवा एक नंबरची व्हरायटी आहे किंवा एक नंबरचा जो माल या ठिकाणी विक्रीला येतो त्याला बाजारभाव चांगले मिळत आहेत, परंतु ज्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याला 100-150 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. शेतकरी बांधवांनो, आपण या प्रकारची काळजी घ्या का जेणेकरून चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विक्रीला येईल. माल निवडून आणा, प्रतवारीचा माल या ठिकाणी घेऊन या की बाजारभाव तुम्हाला अधिक चांगला मिळू शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमी शेतकऱ्याच्या हिताचा विचार करत असते. या ठिकाणी काम करत असलेले व्यापारी हे सुद्धा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेत असतात. विशेष म्हणजे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या अनेक तालुक्यामधून शेतकरी टोमॅटो या ठिकाणी विक्रीला आणतात. या ठिकाणचे व्यापारी, आडतदार, कर्मचारी यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. 27 सप्टेंबर 2025 रोजी गावठी टोमॅटो म्हणजे जी साऊ व्हरायटी आहे त्याला 350 ते 450, 500पर्यंतचा बाजारभाव मिळाला. चुकून एखादं वकल 500, 550 झालं, परंतु सरासरी 300 ते 400 रुपये बाजारभाव मिळाला.
त्याचबरोबर मेघदूत, आर्यमान 108 या व्हरायटीला 200, 250, 300 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. आवक घटलेली आहे. टोमॅटोचे बाजारभाव वाढावेत यासाठी व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील प्रयत्नशील राहा. बळीराजा तळ हाताच्या फोडाप्रमाणे या टोमॅटोच्या बागेला जपत असतो. तुम्ही सुद्धा चांगला बाजारभाव देण्याचा प्रयत्न कराल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.